नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण पाचवी स्कॉलरशिप भाषा विषयातील बातमी व त्यावरील प्रश्न हा घटक पाहिलात. आज आपण त्यातीलच पुढील घटक कविता व त्यावरील प्रश्न हा पाहणार आहोत. हाही घटक आपल्याला गुण मिळवून देणारा असतो. त्याच्यामुळे कविता वाचन व त्यावरील प्रश्न हा घटक आपण काळजीपूर्वक बघितला पाहिजे, समजून घेतला पाहिजे आणि त्याचा सराव केला पाहिजे. चला तर सुरू करूया आजचा नवीन घटक कविता आणि त्यावरील प्रश्न. कवितेवरील प्रश्न उत्तरे हा घटक सोडवताना देखील सर्वप्रथम आधी कवितेखाली दिलेले प्रश्न वाचून घ्यायचे आणि त्याच्यानंतर दिलेली कविता 1 ते 2 वेळा वाचून त्याच्यावरून खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे शोधावीत. तर सर्वप्रथम आपण या कवितेखाली आलेले प्रश्न वाचूयात आणि नंतर कविता वाचनाला सुरुवात करूया. प्रश्न आहे, वरील कवितेत कोणत्या ऋतूचे वर्णन आले आहे? पर्याय 1 वसंत, 2 ग्रीष्म, 3 वर्षा, 4 हेमंत. दुसरा प्रश्न आहे, नववधू कोणाला म्हटले आहे? 1 पृथ्वीला, 2 ढगास, 3 निर्झरास, 4 गवताच्या पात्यास. प्रश्न क्रमांक 3, मंजूळ वाणी कोण गात आहेत? 1 पक्षी, 2 तृणापाती, 3 वर्षाराणी, 4 झरे. अशा प्रकारे ह्या कवितेवर आपल्याला 3 प्रश्न आलेले आहेत. चला तर आपण आता कविता वाचूया. यासाठी प्रश्न बघा कसा आलाय. पुढील कविता काळजीपूर्वक वाचा व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून निवडा. ग्रीष्म सरला मेघ दाटले, आली सरसर वर्षा राणी. तृषा भागवण्या धरत्रीची वाहते खळखळ पाणी. तरुवेली डोलती हर्षभरे, सळसळ करती तृणपाती. त्यावरी टपोरे थेंब साजिरे, जणू दिसती माणिक मोती. निळ्या सावळ्या डोंगरातुनी निर्झरई गाती मंजुळ गाणी. पाना आड लपंडाव पाखरांचा, शिरावर टपटप पाझरे पाणी. थाटमाट अजब धरेचा, नववधू जणू सजली. हरित श्यामल तिची कांती, गंधित पाण्याने भिजली. ही किती सुंदर कविता दिली आहे. याच्यात वर्षा ऋतूचे वर्णन केलेले आहे. चला तर आपण कवितेच्या खाली आपल्याला जे प्रश्न विचारले आहेत त्याची उत्तरे शोधूयात.
आता पहिला प्रश्न आहे, वरील कवितेत कोणत्या ऋतूचे वर्णन आले आहे? बघा, 1 आहे वसंत, 2 आहे ग्रीष्म, 3 आहे वर्षा, 4 आहे हेमंत. तर आता कवितेत पहिल्याच ओळी दिल्या आहेत बघा. ग्रीष्म सरला मेघ दाटले, आली सरसर वर्षा राणी. म्हणजे ग्रीष्म ऋतू सरून गेला आहे आणि आता कोणता ऋतू आलेला आहे? वर्षा राणी. म्हणजे कोणता ऋतू आलेला आहे? वर्षा. तर पर्याय क्रमांक 3 हे त्याचे उत्तर आहे. दुसरा प्रश्न आहे, नववधू कोणाला म्हटले आहे? आता नववधू कोणाला म्हटले आहे बघूया आपण कवितेत. थाटमाट अजब धरेचा नववधू जणू सजली, हरित श्यामल तिची कांती गंधित पाण्याने भिजली. थाटमाट अजब धरेचा नववधू जणू सजली. म्हणजे नववधू म्हणजे काय? ढग नाही, निर्झरस का नाही, गवताचं पातं का नाही, तर पृथ्वीला, पृथ्वीला नववधू बनले आहे. बघा, पाऊस पडायला लागला की सर्वकडं हिरवंगार गवत उगवायला सुरुवात होते आणि जमीन कशी हिरवा शालू नेसल्यासारखी दिसून येते. म्हणूनच कोणाला नववधू म्हटलेलं आहे? पृथ्वीला. त्याच्यामुळे त्याचा पर्याय क्रमांक येणार आहे 1, पृथ्वीला. तर दुसऱ्याचं उत्तर आहे 1, पृथ्वीला. आता तिसरा प्रश्न पाहूया आपण. मंजूळ गाणी कोण गात आहेत? बघा तिसरं कडवं. निळ्या सावळ्या डोंगरातून निर्झरही गाती मंजूळ गाणी. निर्झरही, निर्झरही म्हणजे काय? डोंगरातून जे झरे वाहतात की नाही, आता त्याच्यातून पाऊस पडल्यामुळे काय होऊ लागलं? डोंगरातले झरे वाहू लागले. जे उन्हाळ्यामध्ये कोरडे पडले होते ते वर्षाराणीची सुरुवात झाल्यामुळे डोंगरातले निर्झर झरेही गाणी गाऊ लागले, म्हणजे पाणी वाहू लागले. म्हणजे गाणी कोण गात आहे? पक्षी का तृणपाती, वर्षाराणी का झरे? तर पर्यायाचा क्रमांक आहे 4, झरे. झरे हे गाणी गात आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या कवितेवर 3 प्रश्न आले होते. आपण कविता स्पष्ट वाचल्यामुळे याची उत्तरे आपल्याला शोधण्यात काहीही त्रास झालेला नाही. अशा प्रकारे कविता समजपूर्वक वाचून आपण त्याच्यावरचे प्रश्न सोडवले तर आपल्याला 3 मार्क हमखास मिळू शकतात. कविता वाचन व त्यावरील प्रश्नांचा आणखी सराव होण्यासाठी आपण अजून एक कविता पाहूया, म्हणजे आपला जरा सराव अजून होईल. चला तर पाहूया दुसरी कविता.
नेहमीप्रमाणे यावेळेससुद्धा मी कवितेखाली दिलेले प्रश्न आधी वाचणार आहे आणि त्यानंतर आपण कविता वाचन करणार आहोत. या कवितेखाली देखील आपल्याला 3 प्रश्न विचारलेले आहेत. पहिला प्रश्न आहे, आकाश आणि मातीमध्ये कोणाची नाळ असते? पर्याय आहेत वृक्षराजाची, 2 चांदण्यांची, 3 दुःखांची, 4 पर्जन्याची. दुसरा प्रश्न दिला आहे, झाडाचे शल्य धरून कोण झुरत आहे? 1 माती, 2 आभाळ, 3 चांदण्या, 4 पाखरू. तिसरा प्रश्न आहे, झाडाच्या दुःखाचा एक अनोखा शब्द कोण होतो? 1 पावसाची रिपरिप, 2 झाडाचे शल्य, 3 कबुतराचे घुमणे, 4 ढगांचा गडगडाट. बघा मुलांनो, याच्यामध्ये जरा थोडेसे वेगळे शब्द आलेले आहेत. याच्यासाठी आपल्याला शब्दसंपत्तीवर भर दिला पाहिजे. शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी आपल्या पाचवी स्कॉलरशिप मार्गदर्शन पुस्तकातील समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, तसेच वाक्प्रचार, शब्दसमूहास एक शब्द हा जो काही घटक दिलेला आहे याचा वारंवार अभ्यास केला पाहिजे, वाचन केलं पाहिजे आणि आपल्या शब्दसंपत्तीमध्ये नवीन नवीन शब्दांची वाढ केली पाहिजे. चला तर आपण दिलेली कविता वाचन करूयात. आभाळ आणि मातीमध्ये पावसाची नाळ असते. नाळ जर कधी तुटली तर झाडांची अबाळ होते. आभाळ आपलं गातं असतं चांदण्यांचे निमित्त करून. माती मनात झुरपत असते झाडांचे शल्य धरून. पाखरं झाडांवर चिवचिवतात, काही तर गाणी गातात. एखादाच पारवा घुमत राहतो, झाडाच्या अबोल दुःखाचा एक अनोखा शब्द होतो. आता आपण कविता पाहिली, त्या कवितेखाली आलेले प्रश्न वाचूया आणि त्याची उत्तरे शोधूयात. चला तर पहिला प्रश्न पाहूया. आकाश आणि मातीमध्ये कोणाची नाळ असते? याच्यासाठी आपण पहिलंच कडवं दिलं ते बघूया. आभाळ आणि मातीमध्ये पावसाची नाळ असते. इथं स्पष्ट आलेलं आहे की आभाळ आणि आभाळाला समानार्थी शब्द काय आहे? आकाश. आकाश आणि मातीमध्ये कोणाची नाळ असते? पावसाची. तर बघा पर्याय काय दिलाय, वृक्षराजाची, चांदण्यांची, 3 दुःखांची, 4 पर्जन्याची. आता वृक्षराजाची म्हणजे झाडांची दिलंय का? नाही. 2 आहे चांदण्यांची, चांदण्यांची असते का? नाही. 3 दुःखांची नाही. 4 नंबर काय दिलाय? पर्जन्याची.
पर्जन्य हा पावसाचा समानार्थी शब्द आहे. म्हणूनच मी तुम्हाला म्हटले की नाही, आपल्या नवनीतमध्ये जे समानार्थी शब्द दिलेले आहेत त्याचं वारंवार वाचन करावं. इतर पुस्तकांमध्ये देखील असतात समानार्थी शब्द, ते सुद्धा वाचावे. त्याच्यामुळे आपल्याला एखादा नवीन शब्द जरी आला तर त्याचा समानार्थी शब्द आपल्याला माहिती असेल तर आपल्याला उत्तर निवडण्यासाठी वेळ लागणार नाही, पटकन आपल्याला उत्तर निवडता येईल.
पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 पर्जन्याची. आता दुसरा प्रश्न पाहूया.
झाडाचे शल्य धरून कोण झुरत आहे? याच्यासाठी आपण बघूया. आता
कवितेमध्ये बघा दुसरा कडवं दिलेला आहे. आभाळ आपलं गात असतं चांदण्यांचे निमित्त करून,
माती मनात झुरत असते झाडाचं शल्य धरून. बघा मग इथं दिलंय झाडाचे शल्य धरून कोण झुरत आहे? माती. मग आता पर्याय बघा, पहिलाच काय दिलाय? माती. दुसरा दिला आहे आभाळ, तिसरा आहे चांदण्या आणि चौथा आहे पाखरू. मग आपल्याला उत्तर मिळालं आहे झाडाचं शल धरून कोण झुरत आहे? पर्याय क्रमांक 1 माती. चला तिसरा प्रश्न बघूया. झाडाच्या दुःखाचा एक अनोखा शब्द कोण होतो? चला कवितेमधील तिसरं कडवं पहा. पाखरं झाडांवर चिवचिवतात, काही तर गाणी गातात, एखादाच पारवा घुमत राहतो, झाडाच्या अबोल दुःखाचा एक अनोखा शब्द होतो. आता इथं दिलाय पारवा, एखादाच पारवा घुमत राहतो. आता ह्या तिसऱ्या प्रश्नाला काय पर्याय दिलेत बघा. पावसाची रिपरिप, झाडाचे शल्य, कबुतराचे घुमणे आणि ढगांचा गडगडाट, हे चार पर्याय दिलेत. आता इथेही आपल्याला माहिती पाहिजे की पारवा हा कबुतराचा समानार्थी शब्द आहे, म्हणून तिसऱ्या प्रश्नाचा पर्याय काय येणार आहे? पर्याय क्रमांक 3 कबुतराचे घुमणे हा उत्तराचा योग्य पर्याय आहे. मित्रांनो समजलं का? जर आपण समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द यांचं वाचन केलं तर आपल्याला कवितेवर आधारित प्रश्न हमखास सोडवता येतील आणि 3 गुण आपल्याला मिळवता येतील. अशा प्रकारे आपण आज कविता वाचन हा घटक पाहिलेला आहे. या कविता वाचन या घटकावरचे 3 गुण आपल्याला मिळवण्यासाठी कविता वाचनाचा सराव केलेला पाहिजे. मार्गदर्शक पुस्तिका तसेच सराव प्रश्न संच याच्यामध्ये असलेल्या कविता वाचन व त्यावरील प्रश्न हा घटक तुम्ही सातत्याने वाचन करा, कवितेवरील प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा, त्याच्यासाठी शब्दसंपत्ती वाढवण्याचा प्रयत्न करा आणि परीक्षेसाठी तयार व्हा. चला तर मित्रांनो, आपण पुढील नवीन घटकात भेटूया. जाहिरात व त्यावरील प्रश्न उत्तरे हा घटकही आपल्याला गुण मिळवून देणारा आहे, त्याच्यामुळे पुढील घटक माझा अवश्य पहा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.